जायखेडा ते नामपूर मार्गावर रस्त्यावरील काटेरी झुडपांमुळे अपघाताची भीती, प्रवाशांचा जीव धोक्यात. औरंगाबाद औवा राज्य मार्गावरील जायखेडा ते ब्राह्मणपाडा आणि ताहाराबाद ते नामपूर दरम्यानचा रस्ता आता प्रवाशांसाठी तारेवरची कसरत बनला आहे. रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या काटेरी झुडपांनी अक्षरशः अर्धा रस्ता गिळंकृत केला आहे. या गंभीर अतिक्रमणामुळे रस्ता इतका अरुंद झाला आहे की समोरून येणाऱ्या वाहनांना बाजूला होण्यासाठी जागा शिल्लक राहिली नाही. यामुळे अपघाताचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे. काय आहे नेमकी समस्या? अर्ध्या रस्त्यावर अतिक्रमण. जायखेडा ते ब्राह्मणपाडे दरम्यान काटेरी झुडपांचे मोठे अतिक्रमण झाले आहे. हे झुडपे साईड पट्टी सोडून थेट रस्त्याच्या मधोमध चाल करून आल्याने रस्ता अरुंद झाला आहे. प्रवाशांना अंदाजाचा अभाव. ब्राह्मणपाड्याकडून जायखेड्याकडे व तसेच जायखेड्याकडून ब्राह्मणपाड्याकडे येणाऱ्या वाहन चालकांना समोरील वाहनांचा अंदाज घेणे शक्य होत नाही. अचानक वाहन समोर आल्यास बाजूला होण्यासाठी जागा नसल्याने अपघात होण्याची दाट शक्यता आहे. रात्रीचा प्रवास धोकादायक. रात्रीच्या वेळी या अरुंद रस्त्यावर वाहन चालवणे अत्यंत अवघड आणि धोकादायक बनले आहे. प्रशासनाचे दुर्लक्ष. यापूर्वी पावसाळ्यादरम्यान प्रसारमाध्यमांनी ही समस्या निदर्शनास आणून दिली होती, परंतु संबंधित विभागाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. जर वेळीच लक्ष दिले असते तर या झुडपांचे अतिक्रमण झाले नसते. फक्त जायखेडा ब्राह्मणपाडेच नव्हे तर ताहाराबाद नामपूर मार्गाची हीच अवस्था आहे. संपूर्ण रस्त्यावर अशीच परिस्थिती असून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. प्रवाशांची संतप्त मागणी. रस्त्याचे रुंदीकरण झाले असतानाही काटेरी झुडपांमुळे रस्ता अरुंद होणे हे प्रशासनाच्या निष्काळजीपणाचे प्रतीक आहे. नागरिक आणि वाहन चालकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. नागरिकांकडून तातडीची मागणी. जायखेडा ते ब्राह्मणपाडे आणि ताहाराबाद ते नामपूर दरम्यान संपूर्ण रस्त्यावरील काटेरी झुडपे त्वरित काढावीत. प्रवाशांचा वाढता रोष कमी करून भविष्यातील मोठे अपघात टाळण्यासाठी संबंधित विभागाने आता तरी जबाबदारीने लक्ष घालावे. यापूर्वी ठराविक जागेवरील झुडपे काढून वेळ मारून नेणाऱ्या विभागाने आता संपूर्ण रस्त्याची साफसफाई करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून जोर धरत आहे. प्रवाशांचा जीव धोक्यात घालून प्रशासन किती दिवस दुर्लक्ष करणार? या रस्त्यामुळे एखादी मोठी दुर्घटना घडल्यास याची जबाबदारी कोणाची? 24x7 news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आहिरे, जायखेडा.
हा नामपूर जायखेडा रस्ता, या रस्त्याची अशी दुरवस्था झालेली आहे की इथं हे काटेरी झुडपं अक्षरशः या निम्म्यापर्यंत येऊन गेलेली आहे. इथं सदर जे प्रशासन असेल किंवा जो विभाग असेल त्यांनी इथं तात्काळ लक्ष घालून आणि हे झाडं काढण्याची व्यवस्था करावी, कारण इथं भविष्यात फार मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. कारण समोरून येणारी गाडी या झुडपांमुळे दिसत नाही.